देव आपली प्रार्थना का ऐकत नाही बरं? वैकुंठातील एक रहस्यमय गुपित. एकदा देवर्षी नारद तिन्ही लोकांचा प्रवास करून वैकुंठात पोहोचले. नारायण नारायण असा मनाला मोहून टाकणारा जप करत असताना ते पाहतात प्रभू विष्णू शांतपणे शेषशय्येवर निद्राधीन झाले होते. परंतु नारदांच्या मनात अस्वस्थता होती. त्यांनी विचारलं, नारायण प्रभू, खाली मृत्यूलोकात तुमचे भक्त खूप दुःखी आहेत. कोणी नोकरीसाठी रडतंय, कुणी आजारपणातून मुक्ती मागतंय, तर कुणी गरिबी हटवण्यासाठी तुमचे नाना प्रकारचे उपाय करतंय. पण प्रभू, तुम्ही तर इथे शांत झोपला आहात. तुम्ही त्यांच्या प्रार्थना का ऐकत नाही? तुमचा त्यांच्यावरून विश्वास उडाला आहे की काय? भगवान विष्णू हळूच डोळे उघडतात आणि हसतात आणि नारद मुनींना सांगतात, नारदा, मी तर प्रत्येकाचा प्रत्येक शब्द ऐकतो, पण प्रार्थना ऐकणे आणि ती पूर्ण करणे यात खूप मोठा फरक आहे. भगवंतांनी नारदांना समजावून सांगताना प्रार्थनेची तीन महत्वाची गुपिते सुद्धा सांगितली. नारदा, लक्षपूर्वक ऐक बरं आणि माझ्या संपूर्ण भक्त परिवारापर्यंत हे तीन गुपितं पोहोचव आणि मला खात्री आहे की तू हे काम नक्की करशील. ऐक, पहिलं गुपित, अयोग्य वेळ. नारदा, कधी कधी भक्त अशी गोष्ट मागतो की त्याच्यासाठी त्या क्षणी अयोग्य असते. नारदांना प्रश्न पडतो. ते नारायणांना विचारतात, मला समजले नाही स्वामी. तेव्हा भगवान विष्णू नारदांना समजावून सांगतात की नारदा, उदाहरण द्यायचं झालं तर एका लहान मुलाने त्याच्या वडिलांकडे धारदार सुरी मागितली तर वडील त्याला देतील का? नाही ना, कारण मुलाला वाटतंय की ती एक खेळणं आहे. पण वडिलांना माहीत आहे की त्याने त्याचा हात कापला जाऊ शकतो. मी सुद्धा तसाच आहे. मी ते देत नाही जे तुम्हाला हवं, मी ते देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि तेही योग्य वेळीच बरं. आता कान देऊन एक बरं सगळ्यात मोठं गुपित ऐक, ते म्हणजे बार्गेनिंग. तुला समजले तर नसेलच, तर हे पण मी तुला मानवाच्या भाषेत समजावून सांगतो. म्हणजे प्रत्येक भक्त माझ्याशी व्यवहार करतात. ते म्हणतात, देवा माझं हे काम कर, मग मी तुला इतका प्रसाद चढवीन, तुला हे देईन आणि तुला ते देईन, तुझी माझ्या घरात स्थापना सुद्धा करेन किंवा एखाद दिवस उपवास सुद्धा करेन. ही प्रार्थना नाही, हा व्यवहार आहे. जिथे स्वार्थ असतो तिथे मी फक्त साक्षीदार म्हणूनच काम करतो, पण जिथे समर्पण असतं तिथे मी स्वतः धावून जातो. भक्त प्रल्हादाने कधी काही मागितलं नाही, त्याने फक्त माझं नामस्मरण केलं म्हणून मला नरसिंह अवतार सुद्धा घ्यावा लागला. आता तिसरे गुपित, कर्माची भिंत, the wall of karma. नारदा, तिसरं आणि सर्वात महत्वाचं गुपित म्हणजे कर्म.
मानवाच्या प्रार्थना आणि माझ्यात एका कर्माची भिंत उभी असते. जर एखाद्याने आयुष्यभर इतरांना त्रासच दिला असेल आणि संकट आल्यावर तो म्हणत असेल की देवा मला वाचव, तर त्याचा प्रारब्ध आडवा येतो. मी नियम तोडत नाही, मी फक्त त्या कर्माचं फळ भोगण्याची त्याला ताकद देतो. नारायण पुढे म्हणाले, नारदा, जेव्हा मी प्रार्थना पूर्ण करत नाही तेव्हा मी खरं तर त्या भक्ताला एका मोठ्या संकटातून वाचवत असतो. तुला आता उदाहरणातून समजावून सांगायचे झाले तर समजा एका माणसाची ट्रेन सुटली आणि तो स्टेशनवर रडत बसला होता आणि देवाला दोषही देत होता, पण त्याला हे माहीत नव्हतं की ती ट्रेन पुढे जाऊन अपघातात सापडणार आहे. मी त्याची प्रार्थना न ऐकून त्याला जीवदान दिलं होतं. माझे ना असणे सुद्धा एक आशीर्वादच असतो. तर मित्रांनो, जेव्हा तुमची प्रार्थना पूर्ण होत नाही तेव्हा समजा की तुमचा बाप्पा परमेश्वर तुमच्यासाठी यापेक्षाही काहीतरी मोठं आणि चांगलं नियोजन करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रार्थना अशी करा की देवा, मला जे हवंय ते देण्यापेक्षा जे माझ्यासाठी चांगलं आहे ते तूच ठरव, कारण आपल्यापेक्षा आपली काळजी त्याला जास्त असते. तुम्हाला काय वाटतं, तुमची कोणती प्रार्थना देवाने ऐकली नाही आणि नंतर तुम्हाला जाणवले की जे झालं ते चांगल्यासाठीच झालं बरं? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर पौराणिक संवादासोबत. नारायण नारायण.